विदेशी विद्यापीठांसोबत भारताकडून करार करण्यात आला. त्यामुळे आता परदेशी शिक्षणासाठी देश सोडून जाण्याची गरज नाही. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कराराअंतर्गत विदेशी विद्यापीठांच्या शाखा नवी मुंबईमध्ये सुरू करण्यात येणार आहेत, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचं उच्च शिक्षण स्थानिक विद्यार्थ्यांना मिळणार आहे.
इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अमेरिकेची ही युनिव्हर्सिटी टेक्नॉलॉजी आणि रिसर्चमध्ये जगातली सगळ्यात नावाजलेल्या युनिव्हर्सिटीजपैकी एक आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, जी जगातल्या पहिल्या 100 युनिव्हर्सिटीजमधली युनिव्हर्सिटी आहे आणि अनेक स्फिअरमध्ये ती जगातल्या पहिल्या 50 युनिव्हर्सिटीमध्ये देखील येते. आणि त्यासोबत the Istituto Europeo di Design IED ही डिझाईनच्या क्षेत्रातली इटलीची अतिशय जागतिक नामांकित अशा प्रकारची युनिव्हर्सिटी आहे. या 5 युनिव्हर्सिटीजला आज LOI देण्यात आलेला आहे. एक प्रकारे मुंबईला ग्लोबल education हब बनवण्याचं आपलं स्वप्न या ठिकाणी आज सुरू होत आहे. 5 युनिव्हर्सिटीजला आज LOI देण्यात आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की 2004 पासून आपण ऐकतो की भारतामध्ये ग्लोबल education करता परदेशी विद्यापीठं स्थापित होतील आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये NEPने जागतिक शिक्षणाकरता, नॉलेज करता, विद्येकरता भारताची दारं खुली केली. नवी मुंबईमध्ये आपण एज्यू सिटीची घोषणा केली होती. 250 एकराचा कॅम्पस आहे, ज्या ठिकाणी जगातल्या बेस्ट 10 युनिव्हर्सिटीज असतील. मुलं हुशार असले तरी परदेशी शिक्षणाचा खर्च हा परवडत नाही, पण आता या युनिव्हर्सिटीज तेच शिक्षण घेऊन भारतात आणि महाराष्ट्रात आल्यामुळे अक्षरशः 25% खर्चामध्ये आज ही मुलं तेच ग्लोबल education या ठिकाणी घेऊ शकतील.